जयंत पाटील यांनी समर्थपणे राष्ट्रवादीची बाजू सांभाळली. आता पुढच्या काळात नवीन नेतृत्वाला संधी. पंधरा जुलै रोजी शरद पवार यांच्या उपस्थितीमध्ये मुंबई येथे पक्षाची बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीसंदर्भात जयंत पाटील यांच्या कार्यालयातून सुद्धा दोन दिवसापूर्वी फोन आला होता, परंतु आज जयंत पाटील यांनी राजीनामा दिल्याची माहिती मिळाली आहे. पंधरा तारखेला शरद पवार यांच्या नेतृत्वात असलेल्या बैठकीला पक्ष संघटनेच्या संदर्भात शरद पवार काय निर्णय घेतील हे कळेल. जयंत पाटील यांनी सुद्धा समर्थपणे राष्ट्रवादीची बाजू सांभाळली, पण निश्चितच काही वर्षात बदल करणे अपेक्षित असतो, त्या दृष्टीने हा बदल केला असेल असं मला वाटतो आणि पुढच्या काळामध्ये नवीन नेतृत्वाला प्रदेशाध्यक्ष यांची प्रदेशाध्यक्षाची संधी मिळेल अशी मी अपेक्षा करतो, असं खासदार अमर काळे यांनी बारा जुलै रोजी दुपारी तीन वाजताच्या सुमारास प्रतिक्रिया देताना म्हणाले आहेत.
नाही, आज पंधरा तारखेला आमची बैठक माननीय पवारसाहेबांनी बोलवली होती आणि जयंत पाटील साहेबांच्या ऑफिसमधून सुद्धा मला दोन तीन दिवसापूर्वी कॉल होता की बैठक अशी अशी आहे, परंतु आज हे आताच होतं ना, म्हणजे बैठकीमध्ये असताना कदाचित त्यावेळी ही डेव्हलपमेंट असेल ही. पंधरा तारखेला आता पवारसाहेबांच्या अध्यक्षतेखाली बैठक होते मुंबईला आणि साहेब आता पुढं काय निर्णय घेतील पक्ष संघटनेच्या संदर्भामध्ये. समर्थच्या जयंत पाटील साहेबसुद्धा अतिशय समर्थपणे त्यांनी राष्ट्रवादीची बाजू त्यानिमित्तानं सांभाळली आणि पुढच्या काळामध्ये निश्चितच आता एक बदल काही वर्षानंतर करणं अपेक्षित असतो, त्या अनुषंगानं तो बदल केला असं मी समजतो आणि पुढच्या काळामध्ये नवीन नेतृत्वाला त्यानिमित्तानं संधी भेटेल अशी अपेक्षा करतो.